नमस्कार मित्रांनो, आपका मंगल सबका मंगल, मंगलवार्ता चॅनल के साथ. तर मित्रांनो, एक आनंदाची गोष्ट अशी आहे, मी शहरातले खूप व्हिडिओ टाकत असतो माझ्या मंगलवार्ता चॅनलच्या माध्यमातून, सुखाचे असो, दुःखाचे असो. त्याचप्रमाणे राजपूत, सकल राजपूत समाजाचा महासंमेलन 14 मे 2023 रोजी छत्रपती संभाजीनगर येथे संपन्न झाला होता. त्या मेळाव्यामध्ये मुख्यमंत्री त्यावेळेचे एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आज देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी घोषणा केली होती राजपूत समाज ज्या काही मागण्या आहे त्या मागण्याबाबतीत. तर त्यापैकी दोन मागण्या त्यांनी मंजूर केल्या, जसं की एक महाराणा प्रताप आर्थिक विकास महामंडळ. तर हे महाराणा प्रताप आर्थिक विकास महामंडळ त्यांनी मागे 31/12/2024 रोजी हे मंजूर केलं. त्यानंतर त्याचा GR Maharashtra शासन यांच्याकडून 4/6/2025 रोजी छत्रपती संभाजीनगर GR आला. आणि दुसरा विषय असा आहे, महाराणा प्रताप यांचा अश्वारूढ पुतळा. तर हे दोन मागण्या मान्य झाल्या. त्यापैकी जो आर्थिक विकास महामंडळ आहे त्याचा GR आला इथं. GR येऊन इथं विभाग आयुक्त योगायोगानं तिथं खुशाल सिंग गोलवाळ साहेब आहेत, योगायोगानं उपायुक्त, त्यांच्याकडेच ते आलेलं आहे GR. तर ते GR मध्ये दिलेलं आहे. हे GR नुसार हा तो GR आहे, आपण बघू शकता, हा GR इथं. या GR मध्ये दिलेलं आहे की वीर शिरोमणी महाराणा प्रताप आर्थिक विकास महामंडळासाठी जागा उपलब्ध करून देण्यावर तसंच व्यवस्थापकीय संचालक पदाच्या अतिरिक्त कारभाराबाबत शासन निर्णय नियोजन विभाग संकीर्ण क्रमांक वगैरे. तर ह्या जागे ह्याच्यामध्ये काय म्हटलं होतं, वीर शिरोमणी आर्थिक विकास महामंडळ का पुतळा हे आर्थिक विकास महामंडळाचं कामकाज लवकरात लवकर सुरू करण्यात यावे आणि 1000 स्क्वेअर फूटमध्ये एक जागा उपलब्ध करून देण्यात यावे आणि जे जे मंडळ आहे त्याचे अध्यक्ष उपाध्यक्ष निवड. तर 1000 स्क्वेअर फूटमध्ये ते महामंडळ स्थापन होणं महाराणा प्रताप यांचं योग्य ठरणार नाही, कारण ती जागा पुरेशी नाहीये. महामंडळ अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि जे गरजू तिथे येतील, तर हे सगळ्या दृष्टिकोनातून ते पुरेशी नाही आहे. तसेच त्यासाठी जो निधी आहे 50 कोटी, तर तो 50 कोटी वाढून 100 कोटी देण्यात यावा आणि तो निधी त्यानंतर ते आर्थिक व्यवहार लवकरात लवकर सुरू करण्यात यावे. जसं की त्यावर कार्य करणे, अध्यक्ष, उपाध्यक्ष, जे काही कार्य करणे असेल ते महाराष्ट्र शासन यांच्या नियोजनामार्फत ते ठरवून ते मंडळ लवकरात लवकर सुरू करण्यात यावे. तर त्याकरिता मी मुंबईला गेलो होतो मित्रांनो. मी मुंबईला गेलो, काही ध्यानीमनी नसताना एक असंच एक निघालो म्हणून निघालो मी. जसं की माझा मंगलवार्ता मीडिया संपादकीय माझं चॅनलच्या माध्यमातून शहरात मी टाकत असतो, सुखा व्हिडिओ, सुखाचे असो दुःखाचे असो. तर मी निघालो, कुठलं माझं शिफारस पत्र नाही, काही नाही, आमदार मंत्री कोणाची शिफारस काही नाही. फक्त मी माझ्या समाजातले काही ज्येष्ठ, काही श्रेष्ठ हे चार लोकांना, चार ते पाच लोकांना सांगून गेलो होतो. जसे की ॲडिशनल कलेक्टर गोलवाळ साहेब, कुशालसिंग गोलवाळ साहेब, त्यानंतर डॉक्टर जीवन राजपूत सर JJ plus, त्यानंतर तोतराम दादा बौरे, त्यानंतर <clears throat> जिल्हा कोर्टाचे माजी अध्यक्ष आणि आताचे ॲडव्होकेट कैलास बमनावत साहेब, त्याचप्रमाणे MSCBचे बीड जिल्ह्याचे अधीक्षक प्रेमसिंग गुणावत साहेब, अशा पाच लोकांना सांगून आणि त्यांच्या त्यांच्या कानावर टाकून मी मुंबईला निघालो होतो. मुंबईला निघालो मी, कसलीच कल्पना नाही, काही नाही, असं सुसाट निघालो. पत्र हातात होते माझ्याकडे, दोन तीन पत्र मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांचे, आणि गेलो पहिल्या दिवशी मंत्रालयामध्ये. मंत्री महोदयाची यांची भेट झाली नाही. त्यानंतर जे मंत्री होते आपले सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि आमदार जयकुमार गोरे साहेब, जे की आता ग्रामविकास राजमंत्री आहे, यांच्याशी भेट झाली. जसं की मी जेव्हा खेड्या गावात किंवा शहराच्या बाहेर जिथे कुठं जातो वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये, तर ग्रामपंचायत समस्या असतात किंवा त्यांची कामे असतात, त्या संदर्भात त्या साहेबांना काही बोललो म्हणजे खूप लोक ती कामे घेऊन आली होती. हे त्यांचे बघत असाल आपण व्हिडिओ. मग त्या दिवशी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची भेट झाली नाही, कारण त्यांच्या मी वर्षा बंगल्यावर पण गेलो होतो, तिथंही भेट झाली नाही. दिवसभर फिरलो मंत्रालयामध्ये वगैरे. मग नेक्स्ट दुसऱ्या दिवशी मला माहिती कळाली. हा, आता यामध्ये मला खूप लोकांचा सपोर्ट आणि त्यांच्यामुळेच हे सगळं शक्य झालं, मी जरी एकटा निघालो तरी. तर मग ते विधान भवन बाबतीत मला आपले गोपाल राजपूत भाऊ यांनी सांगितलं का आज त्यांची मीटिंग आहे. मी ज्या हॉटेलमध्ये थांबलो होतो त्या हॉटेलमधून लगभग गडबड गडबड तिथं गेलो आणि मग गेल्यानंतर माझा आत विधान भवनमध्ये प्रवेश झाला. मग CM साहेबाची आणि DCM साहेबाची मीटिंग चालू होती, मीटिंग संपली. त्यानंतर मग मीटिंग संपल्यानंतर अजून एक त्यांची मीटिंग लागली CM साहेबाची. मग DCM जे होते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, त्यांना मी भेटलो. आता त्यांना भेटायला म्हटलं तर फार हे करावं लागते बरं काय. मी कसा तरी त्यांना भेटलो. त्यांना ते पत्र दिलं, त्यांना आठवण करून दिली, साहेब तुम्ही जेव्हा मुख्यमंत्री होतात तेव्हा तुम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये अयोध्या ग्राउंड येथे रेल्वे स्टेशन एक घोषणा केली होती. त्यानंतर त्याच्या घोषणेचं तुम्ही पालनही केलं, ते आर्थिक विकास महामंडळ राजपूत समाजाला दिलं आणि त्यानंतर त्याचा GR पण काढला का हे लवकरात लवकर सुरू, पण अद्यापही ती जागा, अद्यापही ते मंडळ सुरू झालं नाही. अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि इतर कार्यकारिणी निवड झाली नाही आणि तो जो काही निधी दिला तो कमी आहे. त्याकरता जास्तीत जास्त निधी द्यावा आणि लवकरात लवकर ते मंडळ सुरू करावे आणि निवड लवकरात लवकर करण्यात यावी. तर ते पत्र दिलं, तुम्ही बघत आले व्हिडिओच्या माध्यमातून.
ते पत्र मी त्यांना दिलं, शिंदे साहेबाला. त्यानंतर मग मी फडणवीस साहेबाकडे गेलो. फडणवीस साहेबाची अजून दुसरी मीटिंग संपली, मी तिथेच होतो. पाय असे माझे म्हणजे उभे राहू पाय झाले होते. त्यानंतर मग तिसऱ्या मीटिंगला मी वरत गेलो. मला वाटलं का दुसऱ्या वरत आहे, 20व्या मजल्यावर गेलो. 20व्या मजल्यावर अजून खाली आल्यावर माहिती पडलं दुसऱ्या मजल्यावर. दुसऱ्या मजल्यावर अजून माहिती पडलं की अजून खाली जाणार, ही मीटिंग आहे. मीटिंगच्या नंतर दोन वेळ म्हणजे योगायोग असा आला की मी त्यांना पत्र देणार होतो, पण तिथं मंत्रालय म्हटल्यानंतर ते त्यांचे OSD आणि सिक्युरिटी गार्ड, तर मग फोटो बिटो काढायला कोणी, म्हणजे फोटो म्हणजे यासाठी की नुसतं पत्र दिलं लोकांना ते विश्वास वाटत नाही. मग पत्र दिलं ते कोणतं दिलं, काय दिलं, मग फोटो सोबत टाकलं की लोकांना कळतं, म्हणजे लोक विश्वासही ठेवत नाही हो. तर मग योगायोग मी खाली आलो. मग खाली वैजापूरचे नगराध्यक्ष शिल्पाताई परदेशी आणि त्यांची टीम होती, कारण पंडित मिश्रा यांचं कार्यक्रम होता, ते निमंत्रण देण्यासाठी ते आले होते. मग त्यांच्या कानावर मी टाकलं पत्र, मग ताई असा असा विषय आहे. योगायोग 10 मिनिटात रावसाहेब दानवेजी, जे की जालन्याचे माजी रेल्वे मंत्री आणि माजी खासदार आहे आणि प्रदेशाध्यक्ष पण होते, ते आले. त्यांच्यासोबत आमच्या समाजाचे ज्येष्ठ आणि उद्योजक श्रीमान माधू सेठ डोबाळ हे पण होते. त्यांच्या कानावर मी हा विषय टाकला. मग ते म्हणे, "अरे हो, खूप चांगलं आहे, छान आहे, आपण देऊ देऊ." मी तर थांबलो होतो तिथं CM साहेबाच्या कॅबिन बाहेर. मग काही वेळेनंतर किंवा तासानंतर आम्हाला आत जाण्यात मिळालं. ते बघू शकता फोटोच्या माध्यमातून. जेव्हा आम्ही आत गेलो तेव्हा तिथं फोटो काढायला अलाउड नसतं. मग त्यावेळेला दानवे साहेब खूप काही विषय होते, जालना जिल्ह्याचे त्यांचे विषय होते वैयक्तिक काही, ते वैजापूरचा होता आणि एक हा होता. मग त्यानंतर हे पत्र मी आपले उद्योजक डोबाळ साहेब यांना सांगितलं आणि त्या पत्राची कल्पना करून दिली, ते पत्र दिलं. त्यानंतर मग ते पत्र दिल्यानंतर बाहेर आलो. बाहेर चंद्रशेखर बावनकुळे साहेब, जे की ऊर्जा मंत्री आहे आणि प्रदेशाध्यक्ष पण होऊन गेले, त्यांच्या कानावर तो विषय टाकला आणि तो पत्र त्यांना दिलं, त्यांच्या नावे पत्र होतं. मग त्यांनी लगेच मार्क करून घेतला आणि त्यांनी सांगितलं का हा जो विषय हा माझ्याकडेच आहे. आणि लगेच ते त्यांनी मार्क करून त्यांच्या OSD दिला, हे मला आठवण करून दे म्हणे, कारण हा विषय पावसाळी अधिवेशनमध्ये आपण क्लोज करू, मांडू तिथे क्लोज करू. तर असा हा विषय होता. ते पत्र दिलं. मला तर म्हणजे खूप आनंद झाला, कारण एक मी काही खूप मोठा किंवा असं नाही आहे, मी एक सामान्य कार्यकर्ता आहे. सामान्य कार्यकर्ता, कुठली अपेक्षा काही नसताना, म्हणजे कोणाची ओळख पाळख, मंत्री आमदार यांचे हे फोन करून किंवा असं काहीच नव्हतो गेलो, सहज निघालो. द्या वेळ पण म्हणजे समाज वेडा माणूस आहे मी, ते म्हणतात ना, तर एक समाज वेडा म्हणून मी गेलो आणि ते जे झालं काम त्याबद्दल खूप खूप मला म्हणजे शब्दच नाही माझ्याकडे का मला जे यश मिळालं त्याबद्दल. बघा, आई तेव्हाही बाळाला दूध पाजते जोपर्यंत बाळ रडत नाही. मग आपण सरकारकडे मागणार नाही, सरकार देईल कशी? आणि त्याच्याकडे एकच विषय, असंख्य लाखो विषय हो, त्यांना पाठपुरावा करावा लागतो.
ठीक आहे, पाठपुरावा एका माणसाकडून होत नसतो. वेगवेगळ्या समाजाचे सगळ्या समाज वेगवेगळ्या संघटना असते, प्रतिष्ठान असते, सगळ्यांनी पाठपुरावा करायचा असतो. तसाच काही मी माझ्या मीडियाच्या माध्यमातून, मी जेव्हा संपादकीय हेड आहे त्यावर तो पाठपुरावा केला आणि त्याला बऱ्यापैकी यश मिळालं. आणि आता योगायोग रविवारपासून म्हणजे उद्यापासून चहापान आहे आणि सोमवारपासून हिवाळी अधिवेशन, पावसाळी अधिवेशन सुरू होत आहे. तर पावसाळी अधिवेशन आता समाजाचे आमचे मंत्री पण आहे जयकुमार रावळ साहेब, त्यानंतर किशोरआप्पा पाटील आमदार, हे प्रयत्न करतील. आणि अजून इतरही आमदार आहे, ज्या आमदाराचं भवितव्य आमच्या समाजावर निर्भर आहे, ते ते प्रश्न मांडतीलच अशी अपेक्षा करू. ती मुंबई, ती मग मुंबई कशी एक गेलो मी, ते एक जीवाची मुंबई, ते बघू शकता आपण. हे ब्रिज वगैरे, समुद्र कसा असतो, समुद्र खवळल्यानंतर कसा असतो ते समुद्र. आणि खूप म्हणजे तिथं फिरलो मग CST वगैरे जिथं हमला झाला होता. तर आणि ह्या विषयामध्ये काल मंत्रालयात गेल्यानंतर मी तिथं मला माजी शिक्षण मंत्री आणि कोकणचे आमदार दीपकजी केसरकर साहेब भेटले. त्यांची माझी अगोदर विधान भवनमध्ये आणि मंत्रालयामध्ये भेट झालेली आहे. त्यानंतर ही परत भेट झाली, ते सुद्धा भेटले. तर काय त्या निमित्तानं पूर्ण मंत्रालय असो, विधान भवन असो, ते बघता आलं. आणि ह्या कामासाठी मला म्हणजे असं नाही मी जरी एकटा निघालो, ह्या लोकांची खूप मदत झाली मला. जिथं मी नाव सांगितलं तुम्हाला, कोलवाल साहेब असो, त्यानंतर डॉक्टर जीवन राजपूत सर असो, तोताराम दादा असो, प्रेमसिंग भाऊ गुणावत असो, ॲडव्होकेट बमनाथ साहेब असो. पण मुंबईला जाताना खरी म्हणजे मला जी मदत झाली, आपले रेल्वेमध्ये CRPF मध्ये पदम भाऊ बैनाडे यांची खूप मदत झाली. म्हणजे संभाजीनगरहून प्रवास करताना तर तिथपर्यंत मला एक AC जी आपली ट्रेन असते ना, AC ट्रेनमध्ये माझा प्रवास झाला आणि ती ड्युटीला नाशिकमधून ते माझ्यासोबत होते आणि मला माझ्या ध्येयापर्यंत त्यांनी पोहोचून दिलं, त्याबद्दल त्यांचा धन्यवाद. त्यानंतर मग अजून दुसरे असे गोपाल भाऊ राजपूत, जे की विधान भवनमध्ये, त्यांची खूप मदत झाली, त्यांचंही धन्यवाद. म्हणजे काय आहे, विशेष असतो. त्यानंतर माधुसेठ डोभाळ साहेब, शिल्पाताई परदेशी हे तिथं आले योगायोग, यांची म्हणजे ह्या या कामासाठी आणि दानवे साहेब, विशेष करून रावसाहेब दानवे साहेब, ह्या सगळ्यांचं धन्यवाद. आणि आता आशा करू, मी काय माझ्या समाज धैवाड्या माणूस आहे आणि म्हणतात ना, आता खूप मी बघितलं, खूप माझं कौतुकाचा वर्षाव वगैरे करताय, तर मी म्हणजे एवढा मोठा किंवा असा काही नाहीये, मी अजूनही तसाच आहे. आपण मला एवढं मोठं हे नका, म्हणजे मला पेलता येणार नाही ते आव्हान, म्हणजे असं मला असं झालंय काय कालपासून का मग मी असं अडकल्यासारखं झालो आता, म्हणजे बंदिस्त काय म्हणतात त्याला, बंदिस्त. तर मला असे एवढं ओझं टाकू नका मला. मी माझ्या परीनं छोटं छोटं करत राहील.
हीच तुम्हाला सर्वांना प्रार्थना आहे. आणि दुसरी गोष्ट, आता त्यांच्या अपेक्षा माझ्याकडून नक्कीच वाढल्या असेल, कारण खूप लोकांचे फोन आले मला का तुम्ही मुंबईमध्ये हप्त्यातून 3 ते 4 दिवस राहा, तिथं काय राहण्याची व्यवस्था वगैरे आपण करता येईल करू, आणि समाजाचे प्रश्न किंवा शहरातले प्रश्न किंवा इतरही पेशंट व्यतिरिक्त प्रश्न असेल, जसं की CM fund असेल, त्यांना महात्मा ज्योतिबा फुले आरोग्य सेवा असेल, ते फंड असेल, त्या बाबतीत तुम्ही पाठपुरावा करा आणि काय करता येईल चांगलं मंगल मंगल असं करा. तर बघू, प्रयत्न करू नक्कीच. तर बघू आपण आता, जमलंच तर पावसाळी अधिवेशन वेळेनुसार वेळ मिळाला तर नक्कीच मी जाईल, अजून त्यासाठी परत पाठपुरावा करेल. तोपर्यंत थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराणा.